MavalSatya live bulletin, परिपूर्ण सत्यता.
सत्या बुलेटिनमध्ये मी रामदास वाडेकर. नोंदणीपासून शस्त्रक्रियेपर्यंत सर्व काही मोफत या थीमवरती मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या वतीनं कान्याफाटेतील जिल्हा रुग्णालयामध्ये मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. मावळ तालुक्यातल्या शहरी आणि ग्रामीण भागातील अनेक नागरिक दहा दिवस या शिबिरामध्ये येणार आहेत आणि शिबिराचा लाभ घेणार आहेत.
आम्ही साधारणतः अडीच ते तीन हजार हे रोज पेशंट या ठिकाणी आले पाहिजे अशा पद्धतीची व्यवस्था केली आहे. काल बावीसशे तेवीसशे पेशंट या ठिकाणी येऊन गेले. आज जवळजवळ सव्वीसशे का सत्तावीसशेपर्यंत अजून आकडा परफेक्ट हातामध्ये आलेला नाही, परंतु अडीच ते तीन हजाराच्या वरती जर इथं जास्त नागरिक आले तर गैरसोय होईल. त्यांना फक्त आणून इथं शक्ती प्रदर्शन केल्यासारखा प्रकार होता कामा नये, याकरता एक सुसज्जपणा किंवा एक एक चांगल्या पद्धतीची व्यवस्था या ठिकाणी आम्ही करण्याचा प्रयत्न वेगवेगळ्या विभागामध्ये डिवाईड करून किंवा प्रत्येक भागामध्ये उपचाराची व्यवस्था करून नागरिकांना सुविधा दिलेली आहे.
सिव्हिल सर्जन पुणे, वडगाव मावळ येथे माननीय आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या संकल्पनेतून व मावळ डेव्हलपमेंट डेव्हलपमेंट फाउंडेशन यांच्या वतीनं महाआरोग्य शिबिर दिनांक एकोणीस तारीख ते अठ्ठावीसपर्यंत इथं आयोजित करण्यात आलं आहे. आणि या शिबिरामध्ये जवळपास पाचशे डॉक्टर सहभागी आहेत आणि पुण्यातील मोठमोठ्या रुग्णालयातील हॉस्पिटलचे डॉक्टर्स इथे सर्जन, फिजिशियन सर्व इथं उपस्थित आहेत. आणि जे काही मावळ तालुक्यातून रुग्ण येतील त्यांचा निदान करून जे काही इन्व्हेस्टिगेशन्स करावं लागतील, एक्सरेपासून ई सी जी असो, sonography, M R I, C T scan सर्व मोफत करण्यात येत आहेत. आणि ह्या शिबिरातून जे काही रुग्ण आपल्याला भेटतील, डोळ्याचे ऑपरेशन म्हणा किंवा हार्टचे ऑपरेशन म्हणा, ते आम्ही लाईन लिस्ट त्यांची तयार करून पुढील काही दिवसामध्ये ते मोठमोठ्या प्रायव्हेट हॉस्पिटलमधून आणि जिल्हा रुग्णालयामधून आम्ही त्यांचे सर्जरी करून देणार आहोत. तरी मावळ तालुक्यातील जनतेनी पूर्ण ह्या महाआरोग्य शिबिराचा सर्वांनी लाभ घ्यावा.
नाव काय तुमचं?
रा अर्जुन नारायण जाधव.
कुठून आलात?
पुसण्यावरून.
काय होतंय?
काय अंगात चमकत
या
ते गुडघे दुखतात, शुगरचा प्रॉब्लेम आहे आणि हे मणके दुखतात.
तुम्ही सगळ्या तपासण्या झाल्या का?
ना. हो. शकुंतला साळुंके.
कुठून आलात?
आडल्याहून.
काय काय तपासणी केली?
यायची केली, मणक्याची केली आणि आता एक सरा काढायचा आहे.
सगळ्या सुविधा कशा आहेत?
हा, चांगले आहेत, चांगले आहेत, चांगले.
सगळ्या सुविधा कशा आहेत?
कुसगाववरनं.
का नाव काय तुमचं?
मंदा संजय केदारे.
काय काय सुविधा आहे तिथं?
भरपूर चांगल्या सुविधा आहे. ज्याला अगदी कुणाला माहीत नाही त्यांनाही सापडते सगळं. मी आशा वर्कर आहे. मी सगळ्या बायकांना घेऊन इकडे आलेली आहे. प्रत्येकाला प्रत्येकाच्या ठिकाणी सोडले, दुसऱ्यांचं करून देते.
तुम्ही आज
हे होते ना गाडी, ह्या काय आमच्या बाया.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी Maval Satya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.